अवनी संस्थेमार्फत राशिवडेमध्ये कचरावेचक महिलांचे आरोग्य शिबिर संपन्न. अवनी संस्था गेली 13 वर्ष कोल्हापूर जिल्ह्यातील कचरा वेचकांना संघटित करण्याचा प्रयत्न करत आहे. सदरच्या महिलांना ओळखपत्र मिळवून देणं, कचरा वेचकांचे बचत गट तयार करणे, हक्काचे घर व त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या व आरोग्याच्या सुविधा मिळवून देण्याचा संघटनेचा प्रयत्न आहे. झोपडपट्टीमधील कचरा वेचक महिलांचे त्वचेचे विकार तसेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारे आजार तसेच अस्वच्छतेमुळे होणारे आजार या पार्श्वभूमीवर राशिवडेमध्ये कचरा वेचक महिलांचे अवनी संस्थेमार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरास डॉक्टर मंजुळा पिशवीकर, स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी कचरा वेचक महिलांनी आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे व सकस आहार घेतला पाहिजे, तसेच महिलांचे इतर आरोग्याच्या समस्या व आरोग्याची काळजी घ्यावी या विषयावरती माहिती दिली. तसेच कचरा वेचक महिलांची हिमोग्लोबिन, कॅल्शियमची तपासणी मोफत करण्यात आली व औषधे मोफत देण्यात आली. या शिबिरामध्ये 52 कचरा वेचक महिलांची आरोग्य तपासणी केली. हे आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी माननीय अनुराधा भोसले, अध्यक्ष, अवनी संस्था यांचे मार्गदर्शन लाभलं. आरोग्य शिबिराचे प्रास्ताविक जैनुद्दीन पन्हाळकर, प्रकल्प समन्वयक यांनी केलं. सदर शिबिरामध्ये doctor Aditi Bhosale, doctor Rajan Sawant, sister Prajakta Otare, Tushar Kashid, BM operator Kiran Patil, Prashant Nikam यांचे सहकार्य लाभले. या शिबिरामध्ये 52 कचरावेचक महिलांनी लाभ घेतला. सूत्रसंचालन स्नेहल जाधव यांनी केलं. आभार सुरेखा गोसावी यांनी मानले. शिबिर यशस्वी होण्यासाठी सुनीता गोसावी यांनी परिश्रम घेतले.